गोविंद पथकांचे मनापासून अभिनंदन. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या तमाम दापोलीकर वासियांचं मनापासून या ठिकाणी स्वागत, स्वागत, स्वागत.
लाईनीला ना लाईनीला आपल्या पुढची चार मंडळ आहे ना, ती पण आपल्या साऊंडवर नाचली पाहिजे, एवढा गाणं आवाज सोडणार. डेसिबल तर माहिती आहे ना, तीनशे फिक्स. इथं ठोका पडला ना डायरेक्ट चंद्रावर आवाज. आणि मायकिंगला कोण बोलवलंय माहितीये का? हो मी
अजय.
ये माहिती. आपलं गाणं तर फिक्स आहे, पहिलवान आला ग पहिलवान आला.